नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा मी हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओ हा महागाई भत्त्यासंदर्भातला आहे, पण हा महागाई भत्ता हा कोणत्या कर्मचाऱ्यांना मिळणार आहे ते आता आपण सविस्तर व्हिडिओमध्ये बघूयात. गेल्या अनेक काळापासून एस टी कर्मचाऱ्यांकडून महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्यात यावी अशी मागणी ही सातत्याने करण्यात येत आहे. या मागणीला धरून कर्मचाऱ्यांनी अनेक वेळा आंदोलने, पत्रव्यवहार, उपोषणे सुद्धा केली. अखेर आज त्यांच्या या प्रयत्नाला यश आले आहे. बुधवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महागाई भत्ता बेचाळीस टक्क्यावरून शेहेचाळीस टक्के करण्यासाठी मान्यता दिलेली आहे. तसेच याबाबत तात्काळ कारवाई करत हा अहवाल शासनाला सादर करण्यात यावा अशी सूचना देखील दिली आहे. त्यामुळे आता एस टी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. सध्याच्या घडीला एस टी कर्मचारी अनेक आर्थिक संकटांनाही सामोरे जात आहेत. त्यामुळेच आपल्या प्रलंबित मागण्यांना घेऊन महाराष्ट्रातील एस टी कामगार संघटनांनी आणि कर्मचाऱ्यांनी मुंबईतील आझाद मैदानावर सलग नऊ दिवस उपोषण केले होते. याची दखल घेत मंत्री उदय सामंत यांनी महागाई भत्ताबाबत लवकरात लवकर निर्णय घेतला जाईल असे आश्वासन उपोषणकर्त्यांना दिले होते. तसेच हे आंदोलन मागे घेण्यात यावे अशी विनंतीही केली होती. या विनंतीवरूनच कर्मचाऱ्यांनी आपले आंदोलन मागे घेतले होते. मुख्य म्हणजे या बैठकीनंतरच एकनाथ शिंदे यांनी एस टी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक अडचणी लक्षात घेऊन महागाई भत्ता बेचाळीस टक्क्यावरून शेहेचाळीस टक्के करण्यासाठी मान्यता दिली आहे. या एका निर्णयामुळे एस टी कर्मचाऱ्यांना देखील मोठा दिलासा मिळाला आहे. विशेष म्हणजे मुख्यमंत्र्यांनी या निर्णयाची अंमलबजावणी करत शासनाकडे तात्काळ अहवाल सादर करण्यात यावा असे आदेश दिले आहेत. दरम्यान एकीकडे एकनाथ शिंदे यांनी एस टी कर्मचाऱ्यांसाठी हा निर्णय घेतला असताना दुसरीकडे निवडणुका आल्यामुळे सरकारकडून महागाई भत्त्यात वाढ करण्यास मान्यता मिळत असल्याचे म्हटले जात आहे. व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या तरी आपण इथेच थांबूया. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.